Sant Tukaram 1936 चा भाग 2 मध्ये आपलं स्वागत आहे. मी shravshak shravshak डिवोशनल चॅनलवर आपलं स्वागत करतो. चला पाहूया संत तुकाराम महाराजांचे जीवन आणि त्यांचे उपदेश, जे आपल्या हृदयात भक्ती वाढवतील. Sant Tukaram 1936 भाग 2 में आपका स्वागत है. मैं shravshak shravshak डिवोशनल चैनल पर आपका स्वागत करता हूँ. आइए देखें संत तुकाराम महाराज का जीवन और उनकी शिक्षाएं, जो आपके हृदय में भक्ति बढ़ाएंगी.
पांडुरंगाचं दर्शन हेच माझं जीवन.
आणि त्याला खेटरांनी मारणं हेच तुझं भजन. चल चालता हो इथून.
नका नका, दया करा माझ्यावर. मला दुसरी कोणतीही शिक्षा द्या, पण माझ्या पांडुरंगाच्या दर्शनात अंतर पाडू नका.
लोकांना वाटावं केवढा पांडुरंगाचा भक्त हा. चल चालता हो इथून. पुन्हा या देवळात पाऊल टाकशील तर तंगडीच मोडून टाकू. सालो म्हणे ऐशा नरा मोजोनी मारायला.
पांडुरंगा, 7 जन्म माझ्या कातड्याचे जोडे करून तुझ्या पायात घातले, तरीही माझ्या हातून झालेल्या या पातकाचं क्षालन होणार नाही. माऊली, लेकराचे हजार अपराध पोटात घालणारी तुझी माया आताच कशी आटली? माऊली, तू या लेकराला दूर लोटलंस, विसरलीस, पण हे लेकरू तुला कसं बरं विसरेल? माऊली, पाहू दे तुला एकदा डोळे भरून पाहू दे. माऊली, पुन्हा मला तुझं दर्शन होणार नाही. तुझं ध्यान हेच आता माझं जीवन. तुका झाला सांडा, तुका झाला सांडा, विटंबिती पोरे रांडा, विटंबिती पोरे रांडा, विटंबिती पोरे रांडा, घडे एकांताचा वास, घडे एकांताचा वास, तरीच नासया संबंधाचा, नासया संबंधाचा, तरीच नासया संबंधाचा.
विठाई माऊली, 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 विठाई माऊली.
सुंदराजी, आज मला इतका आनंद झाला आहे की काय सांगू. आज तुम्ही जे मागाल ते तुमचं आहे.
असं झालं तरी काय?
काय झालं? अगं जे कधीच होणार नाही ते झालं. जे कुणाला कधीच करता येणार नाही ते आज मी केलं. अगं आमचा मानगुटीला बसलेला वाघ मारला.
अहो म्हणजे आहे तरी काय? कुठला वाघ? काय बडबडताय तुम्ही?
अगं तो तुक्या साऱ्या देहू गावाला जड झालेला, दिला त्याला हाकलून.
होय.
चांगली फजिती केली लेखाची. आता इथला मोठा कीर्तनकार मी, इथला मोठा संत मी. आता सारा देहू गाव माझ्या पायी लागणार. <laughs> आता होऊ दे एक छानदारशी लावणी.
कसली? देवाची म्हणून?
देवाची.
नाही, संत आहात म्हणून विचारते.
अगं इथे कसला आलाय संत? म्हण की एक छानदारशी फक्कड.
चालली ज्वानी वाया, चालली ज्वानी वाया, वाया गुणी राया, वाया गुणी राया, चालली ज्वानी वाया. तुझ विना कोण तुझा बेला, तुझ विना कोण तुझा बेला, हटविला रोग जीवाला जडला, हटविला रोग जीवाला जडला.
वा वा.
सांडसी कार माया, सांडसी कार माया, माया गुणी राया, माया गुणी राया, चालली ज्वानी वाया, चालली ज्वानी वाया. तुझ विना कोण तुझा बेला, हटविला रोग जीवाला जडला. सांडसी कार माया, सांडसी कार माया, माया गुणी राया, माया गुणी राया, चालली ज्वानी वाया, वाया गुणी राया, वाया गुणी राया, चालली ज्वानी वाया, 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 वाया गुणी राया वाया.
बाबा बाबा,
काय रे धोनू, तू रे लेका इथे कसा?
तुम्हाला हुडकत आलो होतो, बरोबर जागेला सापडला.
अरे पण लेका तू येथे कसा?
आई
ती सुद्धा आली का काय?
नाही नाही, तिनं तुम्हाला बोलावलंय.
बर बर, तू भरा इथंच. म्हणजे माझं काय तसं मी विणायचं म्हणजे काय काय म्हणजे तसं माझं मी विणायची. बर बरं, मी उद्या येईन. अरे गाढवा, बोलायला येत नाही धड आणि पण खायला शिकलाय.
आलं का?
आई, सारा गाव धुंडाळला बघ, बाबा कुठं कुठं गावसत नाही.
काळ्याच्या देवळात बघितलं का?
बघितलं की.
आणि त्या चावडीत?
हो.
मग गेलं वाटतं त्या डोंगरावर. काचे जरा लुटून काढ. हे बघा पोरांनो, तुम्ही भाकरी खाऊन शान घ्या बरं. आता बघू नका वाटायची. तुमचं जेवण झाल्यावर मी नेईन भाकरी त्याशी. ये माझी बाळीची पोरांची तोंड चिमणीवाणी झाले.
आणि तू ग, तू आता बाबांची किती वाट बघणार?
तू बी आता भाकर खाऊन घे की. कालपासून उपाशी आहेस, तुझ्या बी पोटाला भूक लागली असेल.
कशी आहे ती माझी पोर? आई मंगळाई, दृष्ट लागू देऊ नको ग बाई माझ्या पोराची. हे बघा बाबानू, त्यांच्या पोटात भाकरी गेल्या बघा, घास बी उतरायचा नाही माझ्या नरड्याच्या खाली.
काशे बघितलंच काय की बाबावर किती माया ती.
आणि त्यांची बी लई माझ्यावर माया आहे. मला बघितल्या बघा त्यासनी बी जमत नाही.
आई, तुझी बाबावर एवढी माया आहे म्हणून तू त्यांच्याबरोबर रोज भांडतेस होय?
लई वाईट करते आहे ती. खा समोर बघून. काशे, अरे महाद्या, मी आता जातोय. हा, घर सांभाळा, भांडू बिंडू नका हा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती. येणे सुखे तुझे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगाये. आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा कथा कमंडल देह उपचारा, जाणवी तो वारा अवसर. हरी कथा भोजन परवडी विस्तार, करुणी प्रकार रुचीसे. तुका म्हणे होय मनासी संवाद, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी, आपुलाची वाद आपणासी.
पांडुरंग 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 पांडुरंग.
काय झालं या? काटा मोडला या भय. थांब थांब थांब. ह्यो काटा तसा निघायचं नाही.
लवकर काढ बाबा, आमचं ते येड.
आहा, कोण तुको है?
होय होय तेच. सकाळपासून उपाशी बसले ती, भुकेनं अगदी कासावीस झाले असते. काय ग, जर हळू काढ बाबा.
हा,
माणूस आहेस काय तरी कोण?
केवढा मोठा काटा हा यो.
काय नाव बाबा तुझं?
<laughs> इट्टू.
कोण इट्टू?
हा हा.
त्या काळ्याचं नाव? हा तुझं तोंड फुटलं, अगोदरच का नाही बोलला? कशाला काय लागतो माझा कटा? मग तुझं मोठं बसलं. अहो डोळं झाकून छान काय बसलायसा? घरात बायका पोर ओरडते तुमच्या नावानं आणि तुम्ही ओरडताय तर दुसऱ्याच्या नावानं. पोटाची तरी सुदबुद आहे का नाही? ऐकू येतंय का नाही? डोळं उघडा जरा. बाय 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 बाय, काय कान फुटलं का काय?
आई मंगळाई, लय लय भूक लागली असेल, घ्या पाणी अगोदर.
आवले, तू कशी आलीस इकडं?
चालत चालत डोंगर चढत चढत.
जर हे आपल्याला प्रेरणादायक वाटले तर shravshak डिवोशनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाग 3 पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.